गुरु मेरी पूजा गुरु गोविंद, गुरु मेरी पूजा गुरु गोविंद, गुरु मेरे पार ब्रह्म गुरु भगवंत, गुरु मेरी पूजा. सेवेकरी बंधू भगिनींनो, अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्री वल्लभ श्री नृसिंह सरस्वती आणि श्री स्वामी समर्थ महाराज आणि त्यांचेच अवतारी नरदेहातील अवतारी असलेले आपली परमपावन गुरुप्रणाली परमपूज्य ब्रह्मभूत पिठले महाराज, तेजोनिधी मोरे दादा आणि आपल्या सर्वांच्या हृदयात कायम अधिष्ठित असलेले आपले परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी अनंत कोटी प्रणाम. आपल्या हृदयस्थ श्री स्वामी समर्थांना सुद्धा नमन करतो. आपल्या सर्वांना श्री स्वामी समर्थ. सेवेकरी बंधू भगिनींनो, इथे आल्यानंतर इतकं प्रसन्न वाटलं की गुरुमाऊलींचे जे तिन्ही गुरुपुत्र आहेत त्यांना पण मी त्रिवार वंदन करतो, मुजरा करतो. आदरणीय चंद्रकांत दादा, आदरणीय नितीन दादा आणि आदरणीय गिरीश आबा, हे तिन्ही गुरुपुत्र म्हणजे भगवंताच्या विभूती आहेत. ते अहोरात्र कष्ट करत असतात लोककल्याणासाठी गुरुमाऊलींचाच वसा घेऊन. आज आदरणीय गिरीश आबा इथे येणार होते या लोकार्पण सोहळ्यासाठी, पण ते काही अपरिहार्य कारणामुळे येऊ नाही शकले, त्याच्यामुळे थोडंसं आपण नाराज झालो. परंतु गुरुमाऊलींचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहेच. सांगायचं तात्पर्य असं की गंगे मातेसारखा पवित्र सोन्यासारखा मार्ग आपल्याला मिळाला आहे, हे आपलं महत्भाग्य आहे. आपल्याला गुरुमाऊली गुरु म्हणून लाभले आहेत, ते साक्षात स्वामी समर्थांचे चैतन्य अवतार आहेत. ते दुसरे तिसरे कोणी नसून साक्षात गुरुदेव दत्त श्रीपाद श्रीवल्लभ श्री नृसिंह सरस्वती आणि श्री स्वामी समर्थ महाराज आहेत. तर त्याच्यामुळे आपण अत्यंत भाग्यवान आहोत. इथे कोणतीही दीक्षा दिली जात नाही, कानात मंत्र नाही, श्री स्वामी समर्थ जे देवाचं नाव आहे तोच मंत्र आहे. इतकं साधं सोपं आणि आचरणाला इथे महत्त्व दिलं आहे. इथे या मार्गात कोणी टाळ्या वाजवत नाही, घंटा नाही, अत्यंत शांतताप्रिय असा मार्ग आहे. भगवंताचं मनापासून तुम्ही नामस्मरण करा, दुसरं काहीच नको भगवंताला. आणि भगवंताला मागून मागून काय मागावं? भगवंत रामदास स्वामींना भगवान श्रीराम प्रसन्न झाले त्यांच्या खूप मोठ्या 24 वर्षाच्या तपश्चर्येनंतर, आणि त्यांना सकाळी पहाटे 4 वाजता कोटी सूर्याचा प्रकाश पडला आणि रामदास स्वामी ध्यानात मग्न होते. भगवान श्रीराम म्हणले, हे रामदासा, अरे उठ म्हणे, तुला काय पाहिजे ते देण्यासाठी मी आलोय म्हणे. तर त्या संतांनी काय मागावं भगवंताकडे? तर हे श्रीरामा भगवंता, हे परब्रह्मा, मला काही देऊ नको रे, मला सर्व तुम्ही दर्शन दिले तर सर्व आलं, पण काही देताच आलं तर, बघा नम्रता केवढी पराकोटीची आहे, काही देताच आलं तर मला 4 गोष्टी द्या म्हणे. काय?
तर कोमल करणी दे रामा, विमल करणी दे रामा, सदा सर्व सेवेकरी तिथे हजारोंच्या लाखोच्या संख्येने होते. तर आम्ही तिथे समुद्र किनारा आहे सुंदर, तिथे आम्ही आंघोळीला गेलो. तर ना मला थोडीशी आवड आहे आंघोळीची, म्हणजे पोहता वगैरे येतं, त्याच्यामुळे मी थोडा बाकीचे सेवेकरी थोडे काठावर होते, मी थोडा मध्ये गेलो आणि पाण्याचा लाटांचा आनंद घेत होतो. तर काय झालं, मला गुरुमाऊलींनी आशीर्वाद म्हणून 4 सुंदर रुद्राक्ष दिले होते. तर ते मी एका माळेत गोठून घेतले होते आणि ती माळ गळ्यात घातली होती. एक जोरात लाट आली मोठी आणि ती माळ माझ्या गळ्यातून उडून डायरेक्ट समुद्रात फेकली गेली, पाण्यात टाकली गेली. तर मी इतका डिस्टर्ब झालो त्याच्याने मेंटली, कारण ती मला माऊलींचा आशीर्वाद होता, तर ती मला कोणत्याही हालतीत मला घालवायची नव्हती. तर मी खूपच नाराज झालो आणि डोळ्यात अश्रू आले आणि वेड्यासारखा निराश होऊन त्याच्या पाण्यात शोधत होतो लाटांमध्ये. 2-3 मिनटं झाली, लाटावर लाट आल्या. मागे असलेले सेवेकरी म्हणजे डॉक्टर साहेब आता वेळ घालवू नका, सरांना आपल्याला सेवेला वेळ होतोय, तुमची ती माळ मिळणं आता शक्यच नाही म्हणे, एवढ्या मोठ्या समुद्रात ती माळ कुठे मिळणार तुम्हाला. मी गुरुमाऊलींचं मनोमनी स्मरण केलं आणि सागराला विनंती केली की माझे गुरुमाऊली साक्षात श्रीराम आहेत आणि ते तुमचे कोण आहेत, जावई आहेत, समुद्राचे जावई आहेत त्यांचे क्षीरसागर आहे, त्याच्यामुळे श्रीराम. तर ते म्हणतात ते आहेत आणि त्यांनी मला आशीर्वादाची हे रुद्राक्ष दिले आहेत, तर ते तुम्ही मला कृपा करून तुम्ही परत करा म्हणा म्हटलं, नाहीतर मी गुरुमाऊलीने जाऊन सांगेन म्हटलं. आता असानंतर 2-3 मिनटं परत लाटांमध्ये शोधत होतो, एक मोठी लाट आली परत आणि माझ्या पायाला काहीतरी लागलं, तर तीच माळ माझी परत आली होती माझ्या पायात आणि ती माळ ही आहे बघा. हे ते 4 रुद्राक्ष आहे, हे सत्य आहे. आमचे सर्व केंद्रातले सेवेकरी याला साक्ष आहेत. VS Patil म्हणून सुप्रीम इंडस्ट्रीमध्ये इंजिनियर तो होता, त्याच्यानंतर बरेच सेवेकरी होते आपले मागे गुरुकुल कॉलनीचे आमचं केंद्र आहे जळगावचं. सांगायचं तात्पर्य असा अनुभव आहे. दुसरा अनुभव, माझी मिसेस स्कूटरवर जात होती, तिच्या मैत्रिणीची मुलगी स्कूटर पुढे चालवत होती, ती मागे बसली होती, आमची स्कूटर होती ॲक्टिवा आणि जात होती. तर चित्रा टॉकीजचा चौक आहे तिथे, किंवा नेरी नाक्याचा चौक आहे वाटतं, तर तिथे खूप सिग्नल होता आणि कायम गर्दी असते तिथे वाहनांची आणि ते रिस्की स्पॉट आहे, म्हणजे ॲक्सिडेंट होण्याची शक्यता जास्त असते. तर त्या मुलगी जरा तरुण होती, आर्किटेक्ट ब्रँचला होती, ती तिने काय केलं, तो येलो सिग्नलमध्येच गाडी जोरात दुमटवली की आपली निघून जाऊ आपण. तेवढ्यात तो रेड सिग्नल झाला आणि तिकडचे व्हेकल चालू झाले. तो मोठा ट्रक आला आणि ते ही जी त्याला त्या ॲक्टिवाला त्या ट्रकने ठोस मारली आणि माझी मिसेस त्या ट्रकच्या खाली गेली, अगदी चाकाच्या खालीच म्हणजे, आणि ती स्कूटर सकट ती मैत्रिणीची मुलगी जी चालवत होती ती दूर फेकली गेली, त्याच्यामुळे ती सेफ झाली, तिला काही झालं नाही. पण माझी मिसेस ट्रकच्या चाकाच्या खाली. आता हिला काय वाटलं त्या क्षणाला, कोणत्याही क्षणी हा ट्रकचा चाक माझ्या घेऊन जाईल आणि माझा मृत्यू आहे, आणि तशीच परिस्थिती होती. हिने गुरुमाऊलींचं मनोभावे नामस्मरण केलं की माऊली तुम्हीच मला वाचवा. एक हात त्या ट्रकच्या टायरला लावला तिने किंवा आपल्या गाडीच्या मेंदूवरून जाऊ नये म्हणून, डोक्यावरून जाऊ नये म्हणून, आणि महाराजांचं मनोमन ध्यान केलं. तर तेवढ्यात काय झालं की त्या ट्रकवाल्याला काय बुद्धी झाली, त्याने ट्रक थांबवला आणि समोरची माणसं सगळी मॉब त्याला धावून मारायला आली त्या ट्रक ड्रायव्हरला. तर हिने त्यांना सांगितलं की बुवा त्याची काही चूक नाही बुवा, आमची चूक होती, आम्हीच त्याच्यात बंद सिग्नलमध्ये यायला निघालो, तर तुम्ही काही यांना करू नका. तर थोडक्यात सांगायचं म्हणजे हिला जीवदान दिलं, जीवदान दिलं. हा सत्य अनुभव तुम्हाला सांगतोय. ही माझी मिसेस आहे बघा, ममता शाह म्हणून, हिला ते खुर्चीवर बसली आहे. तर सांगायचं तात्पर्य असं की असे अनेक अनुभव येतात आणि हा अनुभवचा प्रचितीचा मार्ग आहे, म्हणून सगळे लोक याला अटॅच होतात आणि मनोभावे महाराजांची सेवा करतात. म्हणून या मार्गाला नेहमी चिटकून राहा. त्याच्यानंतर तिला थोडंसं ते हाताला जोर आला असेल त्या ट्रकच्या वजनाचा, तर हाडाला फ्रॅक्चर झाला. तर फ्रॅक्चर झालं तर उजव्या हाताला फ्रॅक्चर झालं. त्याच्यामुळे मी आणि ती घरात एकटेच असतो, स्वयंपाक तिलाच करायचा असतो. तर तिच्या ह्या प्रॉब्लेम्समुळे ती नीट स्वयंपाक करू शकत नव्हती. घरात कोणी स्वयंपाकवाली बाई वगैरे कोणी नव्हती आणि दोनच लोक असल्यामुळे तिला वाटलं आपण करून घेऊ बुवा. तर थोडीशी माझी चिडचिड व्हायची खाण्यावरून वगैरे थोडीशी, म्हणजे 2-3 दिवस सुरुवातीला ठीक आहे नवीन नवीन, मग नंतर थोडंसं चिडचिड व्हायला लागली, कारण ते 1.5 महिना प्लास्टर असतं. मग तिने गुरुमाऊलींना घरातल्या फोटोला विनंती केली, माऊली माझ्या मिस्टरांची सेवा मी नीट करू शकत नाही खाण्यापिण्याची, तर तुम्ही मला डाव्या हाताला मला स्वयंपाक करता येऊ द्यावं. तर तिने नंतर डाव्या हाताने अक्षरशः ते 1.25 ते 1.5 महिना डाव्या हाताने स्वयंपाक उत्तम रीतीने केला आणि तिचं ते हाडाचं फ्रॅक्चर बरं झाल्यावर मात्र त्या हाताने तिला जमत नव्हतं. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं की गुरुमाऊली संकटात कायम आपल्या पाठीशी उभा असतात, भिवू नकोस मी तुझ्या, याचा अनुभव प्रत्येकाला येत असतो. तर संस्कार केले तर संस्कृती टिकेल, संस्कृती टिकली तर धर्म टिकेल आणि धर्म टिकला तर राष्ट्र टिकेल. गुरुमाऊलींना काय करायचं आहे, हा भारत आपला वृद्धाश्रम मुक्त बनवायचा आहे. घरोघरी श्रावणबाळ, घरोघरी पुंडलिक निर्माण व्हावे म्हणून गर्भसंस्कार, बालसंस्कार, युवा संस्कार हे सगळं माऊलींनी चालू केलंय. का तर आपली मुलं भगवंताच्या म्हणजे आईवडिलांची सेवा करणारी, परोपकारी आणि सज्जन आणि राष्ट्रप्रेमी अशी पिढी निर्माण व्हावी, सर्वांना मदत करणारी परोपकारी, म्हणून गुरुमाऊलींचा हा अट्टाहास आहे. तर असा सोन्याचा खूप काही सांगता येईल, परंतु आज अधिक वेळ आपला घेत नाही. एवढंच सांगतो की गुरुमाऊली साक्षात नारायण आहेत, त्यांना त्यांच्या चरणी चिटकून राहा आणि ह्या मार्गात तुम्ही राहा. प्रत्येकाचं समाजात कोणाचं कोणाचं भलं करत राहा. या मार्गात फक्त 20% आध्यात्मिक सेवा, क्लिष्ट सगळा मार्ग माऊलींनी आध्यात्मिक सेवेचा काढून टाकला आहे. फक्त 20% आध्यात्मिक सेवा आणि 80% समाजकार्य करा. तुम्ही डॉक्टर आहे, एक दिवस हप्त्यातला द्या आणि एक तास फक्त सेवा करा गोरगरिबांची, ती मोफत. तर आता मी डॉक्टर, तर आम्ही आरोग्य शिबिर घेतलं पाहिजे, मोफत शिबिर घेतलं पाहिजे, कोणती अपेक्षा नाही ठेवता, अशी माऊलींची अपेक्षा आहे. तर प्रत्येक आता कोणी लॉयर आहे म्हणजे वकील आहे, तर त्याने गोरगरिबांना कोर्टाची शहाण्याने पायरी चढू नये असं म्हणतात. तसं किती त्रास होतो ज्या माणसानं कोर्टात मजबुरीने जावं लागतं, तर माऊली म्हणतात की आमचे वकील आणि न्यायमूर्ती जे आहेत ते याच्यासाठी आहेत की लोकनिवाडा त्यांनी पटकन करायचा आणि त्या लोकांना कोर्टात जास्त जाऊ द्यायचं नाही, त्यांना मोफत सल्ला द्यायचा. म्हणजे आपल्या केंद्राचे कायदेशीर सल्लासुद्धा द्यायचा आणि इतरसुद्धा त्यांचे वैयक्तिक प्रॉब्लेम. म्हणून माऊली नेहमी सर्वांसाठी झटत असतात. तर अशा गुरुमाऊलींचा जय जयकार असो, त्यांच्या चरणी अनंत कोटी प्रणाम करतो. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. धन्यवाद.